करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 3 मार्च 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. श्री सचिनदादा धर्माधिकारी यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. दिवस उत्तमाचा आहे. बहुत जन्मांचा शेवट, नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चोखट नीती न्याय. आजचा दिवस उत्तमाचा आहे. याचाच अर्थ परमेश्वराला मनुष्याकडून काय अपेक्षित आहे? आपल्याला सुद्धा हा नरदेह प्राप्त झालेला आहे, ही सद्गुरु कृपा आहे. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे हे महत्भाग्य आहे. आणि प्रत्यक्षपणे या नरदेहाला हा परमार्थ प्राप्त झालेला आहे, हे परमभाग्य आहे. मग महत्भाग्य हाताशी आले परंतु भोगू नाही जाणितले असे होणारच नाही ना, कारण दिवस उत्तमाचा आहे. काय शिकवण आहे? आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे. पशुपक्ष्यांसाठी श्रवण नाहीये, कुठल्याही प्राण्यांसाठी नाहीयेत. पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. का लाख मोलाचा संदेश हा फक्त मनुष्य देहासाठीच दिलेला आहे? कारण श्रवण करणं हे आपल्यासाठीच दिलेलं आहे, मनुष्य योनीसाठीच प्राप्त करून दिलेलं आहे. आळसे करी जो नर, श्रवण उत्तमाची आणि संगत बघा, प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये ही संगत प्राप्त झाली पाहिजे. कारण श्रवण नसेल तर या कलियुगामध्ये प्रत्यक्षात जगणं आता मुश्किल होत चाललेलं आहे. आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? आपण आपला सुद्धा वाढदिवस साजरा करत असतो. एक केक आणतो, आपल्या मित्रांना बोलवतो, आपल्या नातेवाईकांना बोलवतो बघा, आणि सेलिब्रेट करतो. परंतु काय कमावलं? आपला वाढदिवस ज्याप्रमाणे लक्षात राहण्यासारखं, खरं म्हणजे प्रत्यक्ष पाहता जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे, तो वाढदिवस आपल्याला लक्षात राहण्यासाठी प्रत्येकाने संकल्प करायला हवा. एक तरी रोप बघा प्रत्यक्षपणे आपल्या कुंडीमध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये आपण लावला गेला पाहिजे. ही शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे. पुन्हा बघा आपल्याला काही मार्गदर्शन दिलेलं आहे. स्वच्छता अभियान, जिथे आपण राहतो त्याकडचा संपूर्णपणे परिसर हा आपण स्वच्छ केला पाहिजे. परंतु आपण झाडू घ्यायला लाजत असतो. स्वारी आपल्याला म्हणत असतात, अहो झाडू घ्यायला कसली लाज, कुठलंही काम छोटं मोठं नसतं, बरोबर की नाही? आपल्याला कोणीतरी पाहेल म्हणून आपण लाजत असतो, परंतु आपण आपला परिसर जर स्वच्छ केला तर रोगराई होणार नाही, कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाहीयेत. कारण भात तर रोगांवर एकमात्र औषध ते म्हणजे श्रवण. श्रवणाचाच आपल्याला कंटाळा येत असतो. बघा आपण एखाद्या वेळी उपासनेला बसलो, आपण बघा मांडी घालून बसत असतो, हातात स्मरणिका असते, परंतु आपलं लक्ष टीव्ही चालू असेल तर टीव्हीकडे असतं. मोबाईलची रिंग वाजली की आपण लगेच तिथे उठून राहतो, परंतु हातामध्ये स्मरणिका असेल तर प्रत्यक्षपणे आपल्याला तिथे झोप येते, हातातली स्मरणिका पडते. तरी देव कधी कोणावर कोपला का हो? नाही ना. देव कधी कोणावर रागावला नाहीये. दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जगी दास पाळू. कारण ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहु साल मंत्रावळी शक्ती मोठी. गुरु अनेक आहेत. कुठलाही आपण कोर्स करा, कुठल्याही क्षेत्रात जावा, तिथे तुम्हाला गुरु प्राप्त होईल. परंतु सद्गुरूंची ओळख, सद्गुरूंची जाणीव बघा प्रत्यक्षपणे प्राप्त करून घ्यायला त्यासाठी मार्गदर्शनच हवं ना. आपण कार्याला हजर राहतो, ज्याप्रमाणे कार्याला हजर राहिलेलो आहोत त्याप्रमाणे कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. ही पोचपावती आहे. दादा सॉरी प्रत्यक्षपणे आपल्याला सांगतात, कुठल्याही क्षेत्रात असू दे, परंतु विवेकसहित असलं पाहिजे. बरोबर की नाही? एक तरी रोप, एक तरी झाड आपण प्रत्यक्षपणे लावलं गेलं पाहिजे. कारण रोगराई मुक्त, बघा आपल्याला कमी आजार आहेत, आपल्याला कमी रोग आहेत का हो? आज डोकं दुखतं, उद्या पोट दुखतं, परंतु आपण जर एखादं रोप लावलं, बघा आपल्या आजूबाजूला असतात ना झाडं, औषधी वनस्पती. आता उन्हाचे दिवस सुद्धा आलेले आहेत. पशु पक्ष्यांसाठी निवारा बघा प्रत्यक्षपणे तोच घेत आहे ना. आता संपूर्णपणे बघा जर पाहायला गेलं तर निसर्ग आता हळूहळू कमी होत चाललेला आहे. कारण पशुपक्ष्यांची संपूर्णपणे झाडावरची असणारी घरं ते आता डोंगर आपल्याला नाहीसे होताना दिसत आहे. अहो, ज्यांनी चोच दिलेली आहे त्यांनी दाण्याची सोय करून ठेवलेली आहे ना. आपण आपल्या फक्त घरातल्यांचाच विचार करत असतो, उद्याचं कसं होणार. आपल्याला फक्त आपल्याच घरच्यांची काळजी असते, चिंता असते. अहो, तो विश्वाचा मालक आहे. आपण जे इथे निवेदन ठेवतो ते निवेदन आपल्याला बघा प्रत्यक्षपणे पुरवठा होत असतो की नाही. निवेदनाची मागणी केली की साक्षात पुरवठा प्राप्त करून देणारं कार्य अखंड चालू आहे. फक्त विश्वास असला पाहिजे.
आपल्याला सुद्धा बघा परमार्थ करायचा आहे, श्रवण उत्तमाचा करायचा आहे, संसार सुद्धा उत्तमाचा करायचा आहे. दिवस उत्तमाचे येतील, दिवस उत्तमाचे जातील, परंतु अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी. अनंत जन्मीचे पुण्य आहेत, बरोबर की नाही? मातृऋण आहेत, पितृऋण आहेत, कुळऋण आहेत, गोत्रऋण आहेत, आपतेष्टांचे ऋण आहेत, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आहेत. आपल्याला सुद्धा ही ऋणं फेडायची आहेत. या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आपण एखाद्या वेळी बघा बँकेचं लोन घेतलं, कर्ज घेतलं की ते फेडावं लागतं की नाही? मग तसेच आपण सर्वांचे ऋण घेऊन आलेलो आहोत आणि ऋण याच जन्मी आपल्याला फेडायचे आहेत. आपल्याला मोक्षप्राप्ती व्हावी यासाठी बघा प्रत्यक्षपणे आपण अडकलेले आहोत, त्यातून आपल्याला मोकळीक मिळाली पाहिजे. या ऋणातून आपल्याला सुटका करून घ्यायची, कारण अज्ञान मूल हरणम. श्री समर्थ कृपेने आताही तेच कार्य सर्व संतांच्या वाङ्मयावरील निरूपणाद्वारे सर्व थरातील तळागाळाच्या स्त्री पुरुषांना बघा प्रत्यक्षपणे गिरिजनांना तसेच राष्ट्राचे भावी आधारस्तंभ जी लहान मुलं आहेत यांनाही मार्गदर्शन दिलेलं आहे. कारण अज्ञान संपूर्णपणे आता पाहायला मिळतोय. कुकर्म, कुविचार, कुसंग हे येतात कुठून? लहान मुलांना शिकवावं लागत नाही. आपण आपल्या मुलांचा विचार करतो. आपल्या घरामध्ये असं वातावरण असताना ही मुलं येतात कुठून शिकून? कारण ही असते संगत. कारण अंतकरण मनबुद्धीवरील पगडा एकदा जुगारून बसला ना की त्यातून बाहेर पडणं मुश्किल आहे. कारण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. म्हणून आपण सुद्धा वाढदिवस साजरा करत असतो. आपल्याला सुद्धा संकल्प करायचा आहे, परंतु संकल्प करत असताना सत्य संकल्प आपण करणं गरजेचं आहे. चांगली संगत आपल्याला प्राप्त व्हावी.
बघा, आपण आपल्या मुलांवर ज्याप्रमाणे संस्कार करू तेच संस्कार त्यांचा भावी काळ ठरवत असतात ना. हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपल्याला सुद्धा आपल्या आई वडिलांनी संस्कार दिलेले आहेत, तेच संस्कार आपण आपल्या मुलांवर देत असतो, मुलींवर देत असतो. कारण पूर्वीच्या काळी बघा, आपले आजी आजोबा होते, त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार नव्हते, दुखणी नव्हती, खुपणी नव्हती, काहीच नव्हतं, रोग नव्हते बघा. परंतु आत्ताच्या घडीला जर पाहायला गेलो तर आपल्या पायांना मुंग्या का येतात, पायांना वळ का येत आहे? विचार करा, पाहावे आपणासही आपण आपण स्वतःहून स्वतःला फिटनेस कसं राहता येईल याचा आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे ना. कारण आपल्याला जी ओळख आहे ती श्रवणाद्वारे, बरोबर की नाही? आता श्रवण केल्याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. म्हणून पिंडामध्ये पेरणीत सत्वगुणांच्या संवर्धनाची केली तर सत्वगुणे उत्तम गती प्रत्येकाला मिळणार हे निश्चित आहे. हीच शिकवण आपल्याला बघा नानास्वारींनी दिली, आप्पास्वारींनी दिली आणि साक्षात आता दादास्वारींनी सुद्धा दिली. मग सत्वगुणे कोणती? कारण गुण आणि अवगुणांमध्ये आपला देह प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर अवगुणांमध्ये जास्त अडकलेला आहे. रजगुण, तमोगुण आणि सत्वगुण, बरोबर की नाही? तर सत्वगुणे ही उत्तमाची आपली असली पाहिजेत. आपल्यामध्ये लोभ नसावा, आपल्यामध्ये मत्सर नसावा. जसे 8 विषय विकार आहेत त्या 8 विकारांपासून आपला देह कसा सुरक्षित राहील. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ऐश्वर्य संपन्न, नीतिसंपन्न व चारित्र्य संपन्न कसा आपला देह राहील यावर विश्वास ठेवून आपण आपल्या कार्याला हजर राहावं, बरोबर की नाही? म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपण शुभेच्छा देणारे कोण हो? आपण कोण हा निश्चय बोलिला असे, बरोबर नाही? परंतु आजचा दिवस महत्त्वाचा आहे. श्रवण करणं खूप गरजेचं आहे. कारण जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ.